हे उचल बघू, हलतंय का बघ की. आतमध्ये पण असेल एखाद्या दिवशी किंवा हेच असेल.
निसर्गाने पांघरलेला हा हिरवागार शालू बघण्यात जो आनंद आहे तो काही औरच आहे. नैसर्गिक जैवविविधतेने नटलेला आणि संपन्न असा आपला हा महाराष्ट्र, त्यातच सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्या डोंगर रांगा लाभलेला आपला सांगली, सातारा, कोल्हापूरचा परिसर. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सुनीता तुमचं स्वागत करते उदगिरी देवस्थानाच्या या सफरीमध्ये. कोल्हापूर जिल्ह्यातील उदगीर हे देवस्थान यायला दोन रस्ते आणि जो रस्ता आम्ही चाललो आहे तो कोकरूडवरून येत आहे आणि हा जो आपण प्रवेशद्वार बघत आहे ते चांदोली व्याघ्र प्रकल्पाचं आहे, एक पार्टच आहे त्याचा, कारण चांदोली व्याघ्र प्रकल्प 3 जिल्ह्यांमध्ये आहे, कोल्हापूर, सांगली, सातारा. आणि त्यातलं आता आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे Udgiri devsthan आहे ते हे जंगलातून जातं आणि या व्याघ्र प्रकल्पाअंतर्गत 2-3 स्पॉट इथं आहेत, ते तुम्ही करू शकता जर सफारीला आला तर. घनदाट किर्र अशी झाडी आणि पूर्ण परिसर हा जंगलाचा परिसर आहे, व्याघ्र प्रकल्प आहे सह्याद्रीचा. इथं या देवस्थानाला जायला तुम्हाला या जंगलातून जावं लागतं. आणि हे बघा, हे 2 रस्ते आहेत, इथून एक फाटा जातो तो उदगिरी देवस्थानाला जातो. Udgiri devsthan म्हणजे जे देवीचं मंदिर आहे, काळम्मा देवीचं मंदिर आहे, ते उदगीर गावापासून 7 किलोमीटर आहे. त्यामुळं मी तुम्हाला जसं सांगितलं की 2 रस्ते येतात. तुम्ही जर सांगली कोल्हापूरवरून येत असाल तर 2 रस्ते आहेत, एक कोकरूड मार्गे येतो आणि एक मलकापूर मार्गे येतो. मलकापूर मार्गे जो येतो तो 27 किलोमीटरचा पॅच आहे, त्यातला 9 किलोमीटरचा पूर्ण घनदाट जंगल आहे. तिथं गव्यांचे कळप तुम्हाला बघू शकता, बिबट्यांचा वावर पण आहे, कोल्हे तर दिसू शकतात तुम्हाला. तर त्या फाट्यापासूनचा जो 4 किलोमीटरचा पॅच आहे तो अगदी म्हणजे पूर्ण रस्ता नाहीच आहे, वाहून गेलेला आहे पावसाने, अजून इथं रस्ता व्हायचा आहे. तर मला तर एका ठिकाणी असं वाटलं की उतरून इथं गाडी पार्क करून चालत जावं पुढं. तर समोर एक गाडी जाताना दिसली, त्याचा अंदाज घेऊन आम्ही पण पुढं चाललो. पुढचा रस्ता परत चांगला होता आणि आम्ही येऊन पोचलो आहे उदगिरी देवस्थानाच्या इथं. मंदिर शिवकालीन आहे आणि याच्या पाठीमागची कथा पण अशी आहे की कोणाची तरी गाय इथं येऊन दूध देत होती आणि त्यानंतर समजलं की इथं 2 देवीचे उगमस्थान आहेत आणि त्यानंतर भाविकांनी इथं मंदिर बांधलं. मंदिर अगोदरचं जे मंदिर होतं ते कौलारू होतं आणि आता हे एक 7-8 वर्षापूर्वी हे नवीन मंदिर बांधलं आहे. दूरदूरून भाविक येतात इथं देवीला आणि देवीची पूजा सकाळी 4 वाजल्यापासून चालू होते. देवीला भात साखरेचा नैवेद्य असतो आणि इथं ज्या देवी आहेत ते 3 देवी आहेत. मी आता मंदिरात चालली आहे आणि देवीसाठी नारळ, ओटीचं सामान इथं सगळं मिळतं, ते घेतलेलं आहे. तर इथं 3 मूर्ती दिसत आहेत तुम्हाला, त्यातली एक काळाम्मा देवी, महालक्ष्मी आणि सरस्वती. तर या देवी स्वयंभू आहेत, नवसाला पावतात आणि लोक इथं कौल पण लावतात, नवस बोलतात. तर इथल्या ज्या देवी आहेत, तसं मी म्हणाले काळम्मा देवी, महालक्ष्मी आणि सरस्वती. सरस्वती गुप्त रूपात आहे इथं. मंदिरात थोडा वेळ बसून दर्शनाचा आनंद घेत देवीला नमस्कार करत दुसऱ्या मंदिरासाठी निघालो. समोरच हे मंदिर आहे आणि इथं सुद्धा 3 देवींच्या प्रतिमा आहेत. एक पहिली आहे ती vitalai devi, जी आमच्या कोतली गावची म्हणजे देवी आहे, तिचं हे मूळ स्थान. दुसरी आहे Ninai devi, जी आमच्या कोकरूड गावच्या निनाई देवीचं मूळ स्थान आहे. आणि तिसरी आहे जाकाई देवी. तर या देवींचं दर्शन घेऊन मनोभावे पूजा करून आम्ही बाहेर प्रदक्षिणा करण्यासाठी निघालो. अगदी मन प्रसन्न होऊन गेलं. मी पहिल्यांदाच Udgiri देवस्थानाला आले आहे. काळम्मा देवीचं दर्शन अगदी निवांत आणि खूप छान झालं, मनाला खूप आनंद मिळाला. आणि अशी मी देव मंदिराची प्रदक्षिणा करत आहे की जे मी ऐकलं होतं की इथं जे प्रकार असतात, काय काय देवी प्रकार असतात ते होतात, पण त्यातलं मला इथं काहीच दिसलं नाही, काही जाणवलं नाही. फक्त एक छान आनंद मिळाला इथं आल्यानंतर. आणि असंच देवीचं दर्शन होत राहो पुढं पण. मार्च महिन्यात इथं यात्रा भरते. इथं भक्तनिवास पण आहे, पण तो अजून सुरू नाही आहे. आणि म्हणजे लोक असतात इथं, पण आम्हाला म्हणजे 5 वाजलेले तरी निघताना आणि आम्हाला सगळेजण बोलले की तुम्ही लवकर निघा, कारण घनदाट जंगल आहे, तुम्हाला मोठे मोठे ॲनिमल्स पण दिसू शकतात, म्हणजे गवे वगैरे रस्त्यावर येतात, तर लवकर निघा इथून. आणि हे घनदाट जंगलात दडलेलं काळम्मा देवीचं मंदिर, तुम्हाला जर हा व्हिडिओ त्या मंदिरापर्यंत घेऊन गेला तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद. Take care.